चढू नको जास्त.
ऊन लागते, ऊन लागते.
अरे ऋषी, अगोदरच लावलीस एवढी, त्याच्यात तेवढं तुझं तो तोंड रंगलेला, आता पुन्हा तू तेवढी लावतोयस.
अरे जास्त गोरा होतील रे.
गरमी एवढी आहे.
तुम ये छिन छिन के खाते रहेगा.
आणि आमची कुल्फी यांनी छिनली आमच्याकडून.
झूम कर या चोरांवर, झूम कर ह्यांच्यावर.
नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत. बघूया कसा होतोय प्रवास आणि लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करू. तर कंटिन्यू राहा शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा.
मयूर, कसं वाटतंय तुला?
एकदम मस्त वाटतंय.
मॅडम, ऋषिकेशने दिलंय.
मॅडमनी पहिलाच उशीर केलाय, मॅडम अजून उशीर करणार आहेत.
25,000चा आहे.
शाहरुख खान वापरतो.
बघू बघू बघू.
कॉपी आहे, कॉपी.
कॉफी आहे
कॉपी नाही, कॉपी.
ही, प्यायची नसते, ही लावायची असते. काय म्हणतो ऋषिकेश?
काय काय बोलतात मॅडम, कसे आहेत?
ऋषिकेश, एवढं काळा का दिसतोय तू?
काय
मी गोरी दिसते, संपला विषय.
हो, ते बघा ना.
मी मी मी
मग चालवा तुम्ही, मी अजून दीपेश पाठी बसतो.
<laughs>
घ्या.
मी जिंकले शेवटी. <laughs>
आता सरक सरक सरक.
ड्रायव्हर, गाडी चला.
अरे तिथून जा ना, आता मी इकडे आलो.
ए ड्रायव्हर,
येड्या. हाय.
तू एवढं नाजूक तोंड नको करू, एवढं नाजूक.
आणि मॅडमनी उशीर केला इकडे यायला. मॅडम, काय करत होतात घरी तुम्ही?
मी कोकणला जात होते स्वप्नात.
स्वप्नात. सर, आपल्याला 15 मिनिटामध्ये न्हावा गाठायचा आहे, थोडी फास्ट चालू आहे.
मला नाव माहित नाही कुठे आहे.
मी सांगतो.
बरं भेट लवकर.
ऋषिकेशनी मला माझ्यासाठी शाहरुख खान जो वापरतो सेंट तो आणलाय.
कॉपी आहे, कॉपी आहे, कॉपी आहे,
मी
माझ्याकडे लिप ग्लॉस आहे, माझ्याकडे लिप ग्लॉस.
कॉपी आहे. अरेबियन अरोमा ड्युनिल आयकॉन मस्त आहे मॅडम.
ना तुझं ते कोण नाही ऐकणार, राहू दे ते.
5 मिनिटात आपण.
ए, कसला भारी ग्राउंड आहे हा, कसला मस्त मेंटेन.
हो,
आता आपण इथं आलोत न्हाव्याला आणि न्हाव्यावरनं आता इथून आपण बोट पकडूया. 9 वाजले तरी अजून आली नाही आहे, पण 9 वाजता इथून सुटते असं मी ऐकलंय. 10-15 मिनटं पुढे मागे होऊ शकतं. तर मॅडम मागे आहेत आणि आम्ही तिघंजणं पुढे आलो. इथं लोक पण बघू शकताय तुम्ही, थांबलीत तिथं बोटीसाठी. आणि इथून आपल्याला जायचं आहे.
वाव आहे, वाव बोलतात त्याला.
पाण्याचा मासा मॅडम जा असं पुढे चाल पण जा.
मी चालू.
ऋषीने छत्री उघडले, लगेच ऊन लागायला लागलं. किती फालतूगिरी चालली आहे यार. आणि मॅडमशी मी इथं गोपुरामध्ये आता रील काढतोय. थांबा जरा, अजून मी चालू नाही केलंय.
मागू शर्ट व्यवस्थित करा मॅडम एकदा.
हे बघ, आमच्या सरांना काहीतरी भेटलंय. हा हा,
<laughs> सर ट्रॉमा पडेल एकदा.
वाट लागली असते आता. तुम्हाला काय वाटतंय?
काय नाही.
काहीच नाही वाटत.
हा.
तुम्हाला काय वाटतंय मॅडम?
मला छान वाटतंय.
अच्छा, इकडे काय नाही वाटत.
सायकोपाथ वाली फीलिंग.
इथे वो काय ते पिओ माउंटेन ड्यू डरकी मा कसम.
मग काय?
घाबर की, घाबर की जरा.
अच्छा, मीच येते ह्याच्यात.
मग
भूक लागली का तुम्हाला?
तुम्ही आता घेतला ते एमपीच्या ट्रिपला का
हा ना.
मला पण लागली ऍक्च्युली.
मॅडम?
ते बघ.
बघ.
फ्रेंडचा बॉरो केला.
आता इथं एक डॉल्फिन उडला होता जस्ट आम्ही बघितलं.
मी एक तर काळा शर्ट घातला आता तरी
आमच्याकडे मोठा शार्क आहे, बघायचा आहे? आ जाओ, ये रहा, यही है.
आ जाओ.
अरे मुंह दिखा अपना, मुंह दिखा. शार्क मुंह वाले, डोळे पण त्याचे तसेच आहेत. ए मुंह दिखा, अरे मुंह दिखा अपना, मुंह दिखाई कर ले.
सर
आज उपास आहे माझा.
<laughs>
9 वाजून 10 मिनिटं झालीत तरी पण अजून आपल्या बोटीचा काही पत्ता नाही.
इथे जास्त खोल नाहीच आहे ना.
थांबलोत आम्ही आणि मागं बघा शायनिंग मारत ऋषिकेश छत्र्या घेऊन.
ऊन लागतोय, ऊन लागतोय भाई.
ऊन, अरे ऊन लागतो ठीक आहे, आम्हाला नाही लागत काय ऊन.
अरे
ऋषिकेश मला पण त्यांच्या छत्री.
हे दोघं पण नको.
इंद्रायणी.
आता आपली बोट आलेली आहे, बरोबर 9:15 वाजलेत आणि मॅडम इकडे व्लॉग घेतात. ह्याच्यामध्येच आपल्याला जायचं आहे घारापुरीला.
याच्यामध्ये पपाई the सेलरमॅन आहे जो आपल्याला घेऊन जाणार आहे.
हे पाणी का पडते रे ह्याच्यातून?
एकच आहे. अहो त्यात ते पाणी साठतं ना, तेच पडतं.
ठीक आहे, छप्पर आहे. तू बोलतो.
सर <coughs> हा पैसे कमी घेणार आहेत म्हणून खेचतायत सर आमचे.
पैसे कमी घेतले तर आपल्याकडे खेच.
ओके आली आली, तुमच्यामुळे आली हो बोट इथं, खेचलीत म्हणून.
आता ही घरी जाईल, आपल्याला घरी जायचं. मयूर, मयूर.
हा ह्याच्या मागच्या बाजूचा डोंगर तुम्ही बघताय ना, हाच बहुतेक Gharapuri आहे. असं आपल्याला ही बोट आता इथून अशी टर्न मारेल आणि तिथं जाईल. आणि तिथं आपला न्हावा आणि इथं लगेच Gharapuri. हार्डली आपल्याला 20 to 25 minutes लागतात, लगेच पोचतोय आपण. गेटवेवरनं आलो असतो तर आपल्याला सव्वा तास लागला असता, एक सव्वा तास लागतो यायला. आणि मजा येत आहे बोटमध्ये. थोडंसं ऊन जास्त आहे बट ठीक आहे, आम्ही सावलीच्या साईडला आहोत म्हणून काही जास्त वाटत नाही. आणि त्या साईडला कंपनीच्या मोठ्या मोठ्या बोटी लागल्यात, त्याच्यावर सगळे कंटेनर वगैरे आहेत. जवळपास 1,500-2,000 कंटेनर असतील एका बोटीवर, एवढी मोठी ती बोट आहे.
गोप्रो किसके पास है?
काय म्हणतो ऋषिकेश? तू एवढा का निवांत बसलाय ऋषिकेश?
मच्छर चावते, मजा येते,
कैसा लग रहा है?
बहुत मजा आ रहा है, बहुत बढ़िया.
एकदम मस्त वाटतंय. तुम्ही पण नक्की यायला पाहिजे. असं आपण काय रोज येत नाही बाहेर, कधीतरी आपण निघायलाच पाहिजे. तुम्हाला कसं वाटतंय सांगा जरा, थोडक्यात सांगा, थोडक्यात.
हा, तू सांग.
बहुत बढ़िया है, मजा आ रहा है.
हा.
थोडक्यात.
अभी मुंह में नाक में डाल दो, मेरे नाक में.
माशा सगळ्यांच्याच चावतात, काकांच्याच चावत नाही. तुम्हाला पण नाही चावत काय? तुम्ही रोजच्या नाही, ते रोजचे आहेत. तुम्ही रोज जाता का काका Gharapuri ला? मग हप्त्यातून एकदा. इकडं महाशिवरात्रीला मोठी जत्रा भरते Gharapuri ला आणि एवढी गर्दी असते ना, एवढी गर्दी असते की त्याच दिवशी फक्त सोमवारी जे म्हणजे शंकराचं दर्शन असतं ते चालू असतं आणि इतर दिवशी सोमवारी बंद असते, बाकीच्या सगळ्या दिवशी चालू असते. मोस्टली तुम्हाला विकेंड्सला म्हणजे शनिवारी आणि रविवारी जास्त गर्दी बघायला भेटेल इथं. म्हणून ज्या मुंबईवरून येणाऱ्या ज्या बोटी आहेत ना त्यांना जास्त गर्दी असते आणि म्हणून आपण न्हाव्यावरनं चाललो. न्हाव्यावरनं आपल्याला सोयीस्कर जायला मिळतं. आणि आपल्या इथं फायनली 25 मिनिटानंतर आपण बरोबर पोहोचलो या साईडला.
कोणाला द्यायचीस का?
हा, त्यांना विचारू ना आता इकडे आपण तिकीट वगैरे काय विचारू जे काय असतील ते, आणि पुन्हा आपल्याला बोट किती वाजता न्यायला येते ते पण विचारू.
नाही ना, बोटीचे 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 कोणाला द्यायचे?
हा, इथेच विचारूया ना
मी घेऊ?
मला बोलायला लागेल. त्या साईडला एक टॉय ट्रेन बघू शकता तुम्ही. याच्या अगोदर मी Gharapuri ला येण्याच्या व्हिडिओ बघितल्या होत्या, त्याच्यामध्ये ती टॉय ट्रेन आहे, त्याचे 5 रुपये तिकीट होतं आणि तिथून आपल्याला जास्त चालावं नव्हतं लागत, डायरेक्ट ट्रेनमध्ये बसून आपण जात होतो. पण आता आम्ही डायरेक्ट बोटीतूनच चाललो, तिकडे आम्हाला ते डायरेक्ट सोडतायत. तर तिकडे आपल्याला उतरायचं असेल तर तिकडे पण उतरवतात, इकडे उतरायचं असेल तर इकडे पण उतरवतात. येताना आपण टॉय ट्रेनमध्ये जाऊ. सध्या आपण डायरेक्ट बोटीमधूनच चाललो आणि समोर Gharapuri बंदर आहे, ते बघू शकता आपण. यांची मस्तीच चालली आल्यापासून. आता आपण इथं एंट्री गेटवर पोहोचलो आणि इथं लिहिलं आहे की दर सोमवारी Gharapuri लेणी बंद असतात. आणि इकडं तिकीट्स आहेत, ॲडल्ट्स 12 इयर्सच्या खाली 5, 12 इयर्सच्या वरती 5 रुपये, चिल्ड्रन 3 रुपये आणि स्टुडंट्स 1 रुपये, अशी ते तिकीट प्राईज आहे.
तू सांगता येत नाही बाबा.
4 जणांचे 5 रुपये म्हणजे चौघांचे आम्ही 20 रुपये दिलेत.
एवढं सिम्पल मॅथ आहे, ते पण तू करून दाखवणार आहेस ऑनलाईन.
आणि
अरे येडे, तू विलॉग चाललाय, तू बंद कर पत्ता.
सॉरी.
त्याच्यानंतर आपण आलो आतमध्ये. आता इथं सगळी दुकान ऑलमोस्ट बंद दिसतात कारण आम्ही सगळ्यात लवकर आलो. इकडे बघा पुढं पुढं. आणि भूक लागली आम्हाला, आधी आम्ही काहीतरी नाश्ता करून घेतो इथं.
अरे 10 वाजले पण आता ओपन पाहिजे.
आणि आपल्याला ट्रेकिंग करायची, 120 पायऱ्यावरती चढायचं आहे, तर त्यासाठी आम्हाला थोडीशी एनर्जी पाहिजे म्हणून आम्ही आता थोडं खाणार आहोत पहिले.
मुंबईमध्येच आहे ना, नाहीतरी.
अरे मुंबईमध्येच आहे, पण एवढे वर्ष 22 वर्ष राहिलास मुंबईमध्ये, आलास का कधी? मी तर पहिल्यांदा येतोय 22 वर्ष मुंबई इथं राहून उरणमध्ये.
काय लाज वाटत नाही?
आलो असेल तर माहिती नाही.
निर्लज्ज.
याला हे या गोष्टी अभिमानाने सांगतो.
इनको लाज नाही लगता?
नाही, अजिबात नाही. यायचं होता कधीपासून आणि मला वाटतं लहानपणी मी आलतो, पण
हा बघा, हा चांगला रेस्टॉरंट आहे.
ए रेस्टॉरंट रेस्टॉरंट नाही, चांगलं असं टपरीच्या ठिकाणी खायचंय
मलाच नाही आठवत.
नाही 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 मॅडम,
आपल्याला. हे कसले रे?
ते जर हे
मला नाही, तू तुझा, मला नाही यायचं.
याला रेस्टॉरंट कुठनं मिळणार आहे बेटावर यार?
मला पण हायफाय गोष्टी पाहिजेत. मला मला एवढ्या पण हायफाय गोष्टी नसतात पाहिजे.
ठीक आहे, टॉयलेट आहे इथं.
हॉट अँड फ्रेश.
इथं एलिफंटा पोर्ट म्हणून एक रेस्टॉरंट आहे
नाही नाही, मी एक एकदम भारी गोष्ट सांगते.
आणि आम्ही आलोच.
आपल्यामध्ये एक जण आहे ज्याला कंटिन्यू वॉशरूमची गरज पडते, मयूर सर.
मयूर सर, शार्क
आणि आणि <laughs> आणि आणि कोण?
आणि ऋषिकेश
ऋषिकेश. ऋषिकेश दोघांना. चला मी तुम्हाला टूर करते.
रेस्टॉरंटची. आता आपण ऑर्डर देऊया.
इकडं किचन आहे, इकडं बेंच आहे, इकडं बस.
इथून इथून नाश्ता नव्हता, जेवण होता, तो पण जेवण त्यांचं थोड्या
नाही, आता नाश्ता करूया.
ह्याच्याकडे नाही.
वेळानंतर होणार आहे. इकडे इकडे दिसतो आम्हाला नाश्ता एलिफंटा रेस्टॉरंटमध्ये.
जाताना जेवून जाऊ असं.
इकडं आम्ही
मला असं वाटतं त्यांनी जेवायच्या हिशोबानेच हे रेस्टॉरंट ओपन केलं,
बहुतेक
हो, नाश्ता
नाश्ता नाहीच आहे त्यांच्याकडे.
इथं बघा ना, इथं सगळं दिलंय.
हे बघ तिकडे तिकडे, हे बघ,
इकडे.
हे काय इथं दिलंय, पण लंचमध्ये आहे सगळं, सगळं जेवण आहे.
ए मी इकडे चाललो.
तो पहिला व्हिडिओ काढतो.
आता आपण इथं आलोत आणि इथं आपण कुठं आलोत माहिती
तर याला Elephanta caves का म्हणतात.
दादा, ग्लास भेटणार का?
आहे?
चार.
एलिफंटा रेस्टॉरंट असं नाव आहे हॉटेलचं आणि तिथे लंचचे सगळे मेन्यू मिळतात. ऐक ना माझं, मला बोलू दे ना. नंतर एक पावभाजी आणि एक काय सांगितलं मॅडम,
<laughs> छोलेपुरी.
छोलेपुरी. आम्ही आता खातोय आणि आमचे मयूर सर गेले टॉयलेटला, वॉशरूमला, जसं की मॅडमने सांगितलं तुम्हाला थोड्या वेळापूर्वी.
आमची मॅडम.
आयुष्यपत वॉशरूमला पण 5 रुपये,
ए तू हे ब्लॉग मध्ये मेन्शन कर, हे स्कॅम आहे बरं का. आम्ही टुरिस्ट प्लेसला आहे, पण तुम्ही आमच्याकडनं 5 रुपये घेतो. 1 रुपये ठीक आहे, 5 रुपये काय असतं?
1 रुपये.
नाही, पण त्यांनी मला सोडले. मी त्यांना बोललो की माझ्या मित्र येतील तेव्हा मी देतो. बोलले
अरे बाप
नाही नाही, तू वेगळं काहीतरी दिलंस त्यांना.
ठीक आहे का. नाही, यांना बोललो
नाही, इकडे
तू खरं खरं सांग मयूर, मयूर खरं खरं सांग, तू काय दिलंस त्यांना?
बुकी तुला देऊ, तुला पण देऊ बुकी टिंगुल, बुकी टिंगुल.
<laughs> बुकी नाही, हात धुवून ये जा पण. हात धुवून ये जा, छी, घाण. छी, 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 छी. घाणेरडी ना याच्यामध्ये.
नाही तो रेंज काहीच नाही.
ते पण आहे तसं. रेंज नाही इथं, आयलंड आहे सर इथं.
हो ना रे, आयलंड आयलंड
तुम्हाला मी सांगू, इथं 5-6 वर्षापूर्वीच इलेक्ट्रिसिटी आली आहे, त्याच्या आधी इथं इलेक्ट्रिसिटी नव्हती.
आयलंड.
ही बेलापूरवरून डायरेक्ट अंडरग्राऊंड टाकली आहे.
हो,
हा, ते पण 6 वर्षापूर्वी, आणि याच्या अगोदर इकडे लाईट नव्हती.
काय बोलतो?
ही लोक इकडची कशी राहत असतील विचार करा. आणि इकडे Gharapuri बंदरावर 3 गावं आहेत, त्या तिन्ही गावांमध्ये लोक राहतात आणि त्यांनी मोठी मोठी घरं बांधलीत वरती जाऊन. तर त्यांचं सगळं घराचं जे मटेरियल असतं ते पण त्यांनी बोटीमध्ये लेबर म्हणजे माणसांचं काय बोलतात ते,
ट्रान्सपोर्ट केलं माणसांचं पे केलं.
लेबर वर्क लावून केलंय.
लेबर वर्क लावून केलंय त्यांनी. इकडे कुठल्याही प्रकारचे मशिनरी वगैरे नाही आहेत सामान आणण्यासाठी.
देवा, घर बघण्यासारखे असतील मग.
ते बघितलं ना आपण ते गाड्या घेऊन ट्रान्सपोर्ट करत होतो.
आणि ते हातगाडी घेऊन जात होते.
हातगाडी.
हा हा
घर बघण्यासारखे असतील बिना मॉडर्न इक्विपमेंटचे केलेत म्हणजे.
हो, की किंवा आम्ही आता जे आलो ना बोटीमध्ये, तेव्हा पण त्यांनी थोडंसं सामान आणलं होतं, म्हणजे ज्या नॉर्मल खायच्या वगैरे गोष्टी असतात ना, गोणी वगैरे, ते सगळं ते असंच आयात निर्यात चालू असते.
सिमेंटच्या गोण्या. हा हा,
आणि इथं मी बोललो की मशिनरी नाही आहेत, तर मग ती लोकं कशी काय येऊन जाऊन करत असतील आणि एवढं करत असतील काय कळत नाही.
बताया ना. तू हात खाऊन आलास, सॉरी, तू हात धुवून आला, हात धु.
आता धुवून आलो मी.
नाही, पण एक चांगलं आहे ना, इकडे व्हेकल्स नाही, काय नाही, क्लीन सिटी सगळं.
नाही, इथून थोडं पुढे बघितलं तर आपल्याला ना हॉटेलचं इथून दिसून येतं.
1987ला इथं Elephanta caves आहेत, म्हणजे Gharapuri बंदर आहेत, त्याला UNESCO World Heritage Site घोषित करण्यात आलं.
ते माहिती आहे आम्हाला. सेंटर
आणि आपल्या इंडियामध्ये, आपल्या ओव्हरऑल वर्ल्डमध्ये 38 आहेत बहुतेक. ओव्हरऑल वर्ल्डमध्ये की इंडियामध्ये? इंडियामध्ये 38.
इंडियामध्ये
तर 38 पैकी हे एक आहे Elephanta caves, म्हणजे Gharapuri आयलंड. आता मी करतो सेम अजिंठा वेरूळ लेणी औरंगाबादची.
Elephanta केव सारखं अजून सेम दिसणार. बरोबर.
आणि इकडे आमचे इथं छोलेपुरी आले आहे.
मी एकाच
आम्हाला नको बाबा, तू एकाच खाल्ला जा, मी तर नाही खाणार बाबा. थांब थांब थांब, तू थांब थांब थांब.
तू थांब, तू थांब.
हे बघ इकडे उडलं.
आता मला नाही खायचं, तुझं तू खा.
हा ओरडपणा चाललाय दोघांचा पण, आणि ऋषी बघतोय. मॅडम कसं आहे? मस्त आहे ना? हात नाही धुतला आम्ही, हात धुवून येतो.
मी पण
इकडे पावभाजी पण आली आपली, आणि छोलेपुरी एकच नंबर लागते, चव जाम भारी आहे.
खूप मस्त आहे.
ऋषिकेशला आवडलं म्हणजे मस्त आहे, आहे का नाही? ऋषिकेश आमचा लय नाटके, लय नाटकी आहे,
नाहीतर काय, काल किती रावण्या केल्या त्याच्या,
नाही, नाजूक माणूस आहे.
लय लय.
किती रावण्या केल्या काल.
ऋषी, कसं लागतंय?
एक नंबर टेस्ट आहे.
एकदम मस्त.
वनापती
ऋषिकेशला आवडलं म्हणजे सगळ्यांना आवडणार आहे.
नाही, खरोखर टेस्ट खूप छान आहे.
पावभाजी आपण बघूया खाऊन.
भाजी जास्त घे, थोडीशी नको घेऊ.
कसे बाबाजी?
ठीक आहे.
मला हे जास्त आवडलं,
मला हे
हे
मला पण.
मस्त टेस्ट आहे, काहीतरी युनिक आहे,
खूप छान आहे, खूप छान.
अतिशय युनिक, अतिशय.
खूप छान, अतिशय वेगळा असा आळस
हा,
या हॉटेलमध्ये ह्याची चव भारी आहे, तुम्ही येऊन इथे हे घेऊ शकता.
आणि मयुरी घाण बघितली
हॉटेलचं नाव काय आहे?
संपला विषय.
हॉटेलचं नाव आहे Elephanta caves, Elephanta restaurant, Elephanta restaurant.
Elephanta restaurant.
इथे या प्रकारचे डोळे आहेत, डोल्या आहेत. आणि जी वयस्कर माणसं असतात ना
नाही नाही.
तो बघ, तो बघ, तो बघ,
त्यांच्यासाठी खास आहे. आणि इथे बघा, तिथे लिहिलंय 2000 रुपये रिटर्न आणि डॉली स्टँड टू केव्स फक्त जाण्यासाठी 1600 रुपये.
ते बघ, तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ, एक छोटा पोरगा पण आहे वरती.
पोरगा नाही रे बाबा तो.
पोरगा नाही तो पिल्लू आहे माकडाचं ते पोरगा.
अय्यो, किती क्यूट आहे
आणि या डोली वयस्कर किंवा जी माणसांना आजारी वगैरे आहे ते चढू शकत नाही वरती, त्यांच्यासाठी आहेत.
बसून दाखव, आजारी माणसं बसून दाखव. अरे बैठ के दिखा. हे बघ, हे बघ, हवा कर ओव्हर. 50 रुपये नाटीस का?
आता आपल्याला अशा 120 पायऱ्या चढायच्या आहेत. हा डायलॉग मी 17 वेळा बोललोय मगापासून ब्लॉग मध्ये.
दोन पायऱ्या झाल्या, ही तिसरी आहे, ही चौथी आहे.
ही तिसरी आहे, पुढे जाऊन अशा स्टीप आहेत अशा.
1 2 3 4.
अतिशय युनिक.
आज गर्दी नाही आहे, नाही तर पूर्ण भरलेलं असते. आणि
बरं झालं वीक डेजला आलो.
समोर
वीकडेजला आलो आणि तुम्ही घारा याची महाशिवरात्री असते तेव्हा याल ना, तर यात्रा असते भरपूर.
डॉगी welcome करतोय बघ आपला.
महाशिवरात्री. अच्छा, वरती शिवलिंग आहे त्याच्यासाठी.
हां, त्यासाठी
डॉगी welcome करतोय.
इथं भरपूर सारे स्टॉल्स आहेत.
हा काका बोला ना.
येताना आम्ही ते कव्हर करतो, कारण अगोदर वरती जाऊन येतो ऊन व्हायच्या अगोदर.
अहो काका, इथं हे धारा कुठे आलं पण?
नंतर ऊन झालं ना तर जास्त दमायला. Gharapuri, Gharapuri एलिफंटा वर जाऊन येतो.
धारापुरीला आलोय काका, घारापुरीला.
यांना लगेच दम लागला. काय दमताय तुम्ही?
जमतोय. हॅलो
चार पायऱ्यांसाठी तर लगेच दम लागला. अरे जिम करतोस तू, तू दमायला नाही पाहिजे. आम्ही बघ कसे आहोत.
बाबा, जेवलोय, खाल्लोय. रेंजच नाही.
इकडे नाही रेंज, इकडे बेट आहे ना. मॅडम राहिल्यात खाली, या लवकर. ते बघत बघत येत आहेत.
हो मॅडम, येताना घेऊ शकता मॅडम तुम्ही.
इथं आता आपण आलो एलिफंटा गुफा, वर्ल्ड हेरिटेज मॉन्युमेंट. काय नाही, लगेच पोचलो. काय एवढं दम लागायचं का कारण पण नव्हतं.
वेळ नाही लागला.
आता इथं आपले तिकीट काढायचे आहेत. प्रत्येका माणसाचं काहीतरी 40 रुपये तिकीट आहे. सरांची बाटली चोरली इकडं आणि इथं पाणी पिण्याचं काम
मयूर, ठसका
आरामात आरामात.
चालू आहे.
लागला.
ठसका लागला वरती त्याला. लहान मुलगा आहे, लहान मुलगा बोलतोय, माकड आहे.
लहान बेबी आहे.
इकडं आम्ही पाणी पितोय, मस्त थंडगार पाणी आहे. ऋषिकेशला बाबा काय झालंय काय माहिती, पियायलाच नाही मागत. आणि माकडांपासून इकडं लय सावधानमध्ये राहायला लागते. पटकन मोबाईल नेतीन खेचून, काय भरोसा नाही.
ए, वरती जायला रस्ता.
इथं आम्ही तर थोडासा रेस्ट केला आणि पुन्हा निघालो जायला. 12 वाजले आता आणि भरपूर ऊन वाढले. ऋषिकेशने पुन्हा त्याची छत्री खोलली आणि खाली आम्हाला दुकानं दिसतात. ऋषिकेश दुकानाशिवाय कुठल्याच प्रकारचं पाणी प्यायला मागत नाही आहे. आणि समोर तुम्ही बघताय JNPTच्या ज्या बोटी आहेत मोठ्या मोठ्या शिप्स, त्या दिसतात.
काय बोलतो?
समोरचं दाखव की आपल्याला वरती जायचंय.
आणि हा चालायचा रस्ता नॉर्मल माणसांचा, आणि तिकडनं ते बघ.
त्याच्यामधनं त्याला काय
झालं, एनकरेज करतो अजून घाल.
ए नाही नाही, <laughs> तुम्ही माझी घेणार नाही. नाही नाही, तुम्ही माझी घेणार असेल तर राहू दे मग.
मयूर चल, मयूर, मयूर एक्सप्लेन. खाली बस. नाही घेणार, पागल आहे का?
नाही ते हे खाल्ले कुठं फेकलीत का?
इकडे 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 नाही, हातात इकडे घे.
नाही, हाय हाय
ते पकडू नको असं.
इन्फॉर्मेशन सांगतोय.
ते बघ.
इथं काय ना, मी असं इथं असं चालत
हां हां ठीक आहे, चालेल.
हा,
त्यांना जाऊ दे.
त्यांना जाऊन दे. नाही बोला ना त्यांच्यासमोर, काय होतंय.
अरे जाऊ दे ना, त्याच्यामध्ये म्हणजे.
हां या ना. हां
दोस्तों, अभी हम बहुत दूर से चल के आए, कुछ पानी का बंदोबस्त नहीं है यहाँ पे.
जोरात.
अभी काम करते हैं, थोड़ा भूख लगा है. ये पेड़ दिख रहा है, ये पेड़ है बेर का, बेर गिल के जैसे रहता है ना बेर, वैसे बेर का है. यहाँ पे
उन्हाळ्यात कोण उगवले होते तुझे बोर? <laughs>
माझे बोर नहीं, ये झाडाची बोर.
बेर ग्रिल्स.
अपन ये बेर खाएंगे अभी.
हां
अभी मैं जस्ट वो देखो, उधर एक दिखाएगा बेर, वो बेर मैं भी तोड़ गया.
हां हां आधीच तोडलाय, ते हातातच आहे ते, उगाच नाटक.
हा.
ये वाला बेर, अभी ये वाला बेर अपन खाएंगे, लेकिन सबसे पहले एक्सपेरिमेंट करेंगे.
ये? हा हा,
चलो खाओ.
हे तू खानवर तिकडं
ही जर उडी इथं पडली असती ना थोडीशी पुढे.
तू गेला असता.
आता
ये बेर है और ये बहुत ज्यादा जहरीला है और जहरीले लोग ही खा सकते हैं.
नहीं, ये वाला जो है ना, वो ये वाला है ना, वो गांव में लोग है ना, इसका इस्तेमाल ग्लू के जैसे करते हैं चिपकाने के लिए. मुझे मालूम है ये वाला.
तोंड चिपकव तुझं मग त्याच्यानी, <laughs> तोंड चिपकव तुझं त्याच्यानी.
ते फेकलं अंगावर.
आणि काय आणलंस तू?
तीन पाण्याच्या बॉटल, आणखीन एक हे.
ए बाबा बाबा,
फंटा ऋषिकेशने आणलंय. फंट्या
ओ देखो दोस्तों, जंगल
घ्या.
तू पे तू पे.
में ये भी बंदोबस्त हो जाता है, लेकिन
घ्या ना.
हो जाता है.
हम ये ऑफ कैमरा नहीं दिखाते.
फायनली भेटलं पाणी बाबा. आत्मा शांत झाला असेल ना तुझा आता?
ऋषी
सांग.
आणखीन दोन आहेत पाण्याच्या आतमध्ये.
मयूर, पुढच्या वेळेस आपण
मस्त मग वरच वरच वर चढायला कुठे इथून आहे का असं?
मला पण प्यायचं आहे.
तोंड वगैरे आता धुवलंय, फ्रेश झालोय थोडासा इकडे वॉशरूममध्ये. आणि चला आता जाऊया बाहेर आपण.
अभि लय जास्त झालं ऋषिकेश, तोंड धुवा लागणार.
हा, let's go. लय जास्त दिसतंय, मजाक नाही, पुस्तक काढलं.
नाही, ते याच्यामध्ये ते निघून जाईल.
ऋषिकेश काय लावलंस? ऋषिकेशने सनस्क्रीन लावले. आणि सनस्क्रीन एवढीशी नाही मॅडम, एवढी
गमेले वगैरे लावले का?
फ्रीमध्ये आहे ते, पैसे नाही तिथे.
आतमध्ये सनस्क्रीन आहे.
सनस्क्रीन नाही, पैसे.
हा, लगे लगे हावरासारखं मध्ये सनस्क्रीन आहे.
आयुष्य.
नाही, ठीक आहे, ठीक नाही, जास्त
अरे
मला ते
चढू नको, जास्त चढू नको,
अरे
ऊन लागतं,
लागेल.
ऋषी, अगोदरच लावलीस एवढी, त्याच्यात तेवढं तुझं तो तोंड रंगलेला, आता पुन्हा तू तेवढी लावतोयस.
ऊन लागतं.
अरे जास्त गोरा होतील.
सनस्क्रीन एवढी नसते लावायची यार.
सनस्क्रीन कॅन्सर होतो माहिती आहे का?
येस, सगळं दिसते त्याच्यात छान. आपण पण फोटो काढूया ना त्यांच्यासोबत मस्तपैकी. ते बघा कसं बसलंय.
इसके लिए नरक में अलग से सजा होती है.
सजा आहे, ऐसा नाही करना चाहिए,
ऐसा करने का ये अपमान होता है.
अपमान होतो.
ये तेरे को नहीं आता रे, हमको सब आता है.
ते बघ, ते फॉरेनर बघ, ते असून ती चप्पल काढून येतात आणि आपले लोक चप्पल घालून बसतात.
बघा ही आपली, आपण तिकडनं आलो खालून आता आणि सगळं आपलं ऑलमोस्ट आता बघून झालंय. जाताना ही एक गुफा राहिली होती, तिकडे आलो आम्ही आणि थोडेसे फोटो काढतो इथे. ते फॉरेनर लोक फोटो काढतात, त्यांच्याकडे सगळे बघतायत. काय यार लोकांची,
पण ते तरी फॉलो करतात. चप्पल काढून बसले तिथे. आपले लोक बघ, दाखव इकडे आपल्या लोक चप्पल घालून बसले.
आपली लोक बघा.
हे आपले लोक काय बोलत होता यांना?
काय बोलणार, काय बोलणार.
मग बरोबर आहे.
आपली संस्कृती ना बाहेरचे लोक हे करतात आणि आपली संस्कृती आहे ना आपणच पाळत नाही. Balance disbalance,
माझ्या ह्याच्यामध्ये दिसतंय व्यवस्थित एकदम.
balance disbalance.
करा तर.
येते का
हा, 1 2 3.
तिकडे बघा ना, त्या
यावेळी
खरोखर एक नंबर आलाय.
फॉरेनरची कॉपी करतोय आम्ही.
हे आपले लोक सुधारणार नाही.
पॅन्ट माखली.
पण फोटो चांगला. कुठली पोज आहे मॅडम ही?
सांगा.
पोज कोणते?
कोण सांगा, चला. एवढं कॉपी मारली फॉरेनरची, सांगा चला.
तू सांग.
मी काय सांगू? मी केले का? कोणी केले त्यांनी सांगा. चला बोला पटकन.
मला असं वाटतं पर्वतासन आहे.
इथे एक छोटू आहे, तो कुल्फी विकते. कितने का छोटू?
10 वाली है, 20 वाली है. ये 10 वाली है, जैसे मलाई 20 वाली है.
ही 10 वाली है आणि 20 वाली.
अच्छी कौन सी है?
अच्छी कौन सी इसमें?
ये.
20 वाली अच्छी है. <laughs>
तू खाशील का?
तू खात नाही, तू खात असशील तर.
बेटा, तीन दे दो, 20 वाली तीन. बघ तो कसं वाकड तोंड करतोय, तू नाही बोलला तर.
अरे यार, घे यार. बघा, खाऊन बघा.
हॅलो फ्रेंड, कुल्फी खाने.
फ्रेंड, कुल्फी खाणे.
गरमी एवढी.
आणि आमची कुल्फी यांनी छिनली आमच्याकडून.
झूम कर या चोरांवर, झूम कर ह्यांच्यावर.
आम्ही दोघंही फेकून दिली. मयूर सर कुठे आहेत? ते बघ, डायरेक्ट तोंडात टाकली अख्खीच्या अख्खी.
ते तर मयूर, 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 ते तुझ्यासारखं खाते बघ.
हे बरोबर नाही, हे बरोबर नाही. ह्याच्याकडून काय केलं, 5 कुल्फ्या घेतल्या आम्ही.
होतं या दादाकडनं.
ह्याच्याकडून घेतल्या. ह्यानी त्या बारक्या माकडाला आधी कल लावली, आईस्क्रीम टाकली. मयूर सरांनी पण थोडीशी टाकली. ते माकडाला आमच्या अंगावर धावत. आम्ही दोघांनी पण आईस्क्रीम डायरेक्ट फेकून दिली, मॅडम आणि मी. आणि तिकडे डायरेक्ट आईस्क्रीम, अख्खी आईस्क्रीम तोंडात.
मैं आपको दिखाती हूँ फिर से एक बार. हाँ, हे बघ.
आणि ते त्याला चिडवतंय.
हे बघ.
ते बघ.
<laughs>
ए, ए बघ, ए बघ, ए, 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 छोटू.
बघू मयूर.
तो रडतोय.
शिव्या देत देत चालले ते.
आम्ही
आलो तू का तुम्ही तसं केलं ना, मी डायरेक्ट तोंडात टाकले. मला आता घेऊन दाखव. तो काय मस्त खातोय बघा ना सर.
याने पहिले याने सुरुवात केली. याने हे ले, याला ले.
हे हे यही है वो, यही है वो.
मी थोडासा तुकडा टाकला होता रे फक्त.
नंतर नंतर ही आगाव. तुला काय गरज होती मयूर? तू खाऊन घेतली सगळी आईस्क्रीम हावऱ्यासारखी. आम्हाला काहीच भेटली नाही खायला. आता घेऊन दे दोन आईस्क्रीम आम्हाला.
ते लटकते ते बघ कसं.
मी घेऊ?
वो सच्ची में लेके आ रहे.
वो देखो.
ऑनलाईन आहे बेटा.
ऑनलाईन नाही आहे ना, ऑनलाईन मुद्दा मुद्दाम ऑनलाईन.
तू चल, नाटकी नको करू आता.
त्यांना माहिती आहे इथं नाही चालत. जाताना सकाळी मला बोलतो, माझ्याकडे कॅश नाही, मी घेतली. आता ऑनलाईन आहे का?
जाणून बुजून नाही घेतली त्याने.
आता या पुन्हा आईस्क्रीम घेतल्या, पुन्हा पण तोच सीन होणार होता. त्याला पिघलता नाही आहे की आईस्क्रीम? वो है ना, पिघलता है ना?
जास्त तरी खाय दीपक. दीपेश, थोडं तरी खा. असू दे, मी खाल्ले उष्टी केले पण थोडीशी.
ठीक आहे, खा तुम्ही. ते राहू दे, ठीक आहे, खा तुम्ही.
काय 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 केलंय तू? हे काय केलंय दीपेश?
हे काय काय?
काय केलंय? ये पिला पिला क्या हो गया?
हा माणूस, हा माणूस.
अजून एक घास घे.
मलाई कुल्फी, मलाई कुल्फी, 10 वाली, 20 वाली, मलाई कुल्फी.
पडलं पडलं पडलं. <laughs>
पान दे, पान दे, पाणी दे.
पांदे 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 पांदे.
पाणी पाणी.
पादे पांदे.
हे बघ, मग सफेद शर्ट घेऊन घालून यायचं नाही, असं वाट लागतं.
यानंतर असं कधी फिरायचं असेल ना बाहेर, किती ऊन असून द्या तरी ना ब्लॅक घालून येत जा, दिसत नाही डाग असेल तर. असे घातले की असं होतं वाटतं.
वाईट घालून आला.
अबे त्याच्या इथं पाण्यात पडतं.
सकाळी याची तारीफ केली का बरं शर्ट चांगला दिसतोय.
मलाई कुल्फी, 10 वाली, 20 वाली मलाई कुल्फी, मलाई कुल्फी, मलाई कुल्फी, 10 वाली, 20 वाली.
तोंडात काय घातलंय?
आईस्क्रीमचं काढी.
काढतोय गेलो.
आता माझ्या मोबाईलची चार्जिंग संपली, मी कोणाच्या मोबाईलमधून ब्लॉग करू? हा नाही, व्हिडिओज भेटतील ना. आता आपण चाललो.